प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या एकोणतीसवीच्या जबरदस्त भागामध्ये सावनीचं बरोबर पर्दाफाश होणार आहे. सावनी नाटक करते का नाटक करते आणि या सगळ्यामध्ये तिचा हेतू काय आहे हे सगळं सगळं सत्य आता उलगडलं जाणार आहे. इकडे सागर आता सगळ्या फॉर्मॅलिटीज पूर्ण करत असतो. सावनीची औषधं, सावनीचे रिपोर्ट्स किंवा तिची हॉस्पिटलची फी आणि त्याच वेळेला तो रिसेप्शनिस्टला सांगतो की मी इथे माझा फोन चार्जिंगला लावू का? यावरती म्हणते ठीक आहे सर, लावा. आणि मग सागर आपला डेड झालेला फोन तिथे चार्जिंगला लावतो. चार्जिंगला लावल्यावरती मग सागर सगळ्या फॉर्मॅलिटीज पूर्ण करतो. तितक्यात डॉक्टर येतात आणि डॉक्टर आता ते औषधं आणायला सांगतात. मग ती औषधं आणण्यासाठी सागर आता बाहेर पडतो. पण त्याच वेळेला सागर बाहेर पडत असताना सागरचा फोन चार्ज होतो आणि मुक्ताचा त्या मोबाईलवरती कॉल येतो. कॉल आल्यावरती रिसेप्शनिस्ट नर्सला सांगते, आत्ता जे सर इथून निघून गेले ना त्यांचा या मोबाईलवरती कॉल आलेला आहे, तर एक काम करा, तुम्ही ना त्यांना हा मोबाईल नेऊन द्या किंवा हा कॉल रिसीव करा. रिसीव करून तुम्ही आता या सगळ्यामध्ये त्यांना सांगा. मग ती नर्स कॉल रिसीव करते आणि त्यावरती मुक्ता म्हणते कोण बोलते? यावरती नर्स सांगते सिटी हॉस्पिटलमध्ये फोन लागलेला आहे. मुक्ता म्हणते सागर कोळी यांना फोन द्या. यावरती नर्स सांगते नाही, ते आत्ता इथे नाही आहेत, मी त्यांना फोन देऊ शकत नाही, ॲक्सिडेंट झालेला आहे, पेशंट ॲडमिट आहे. नर्स अर्धवट माहिती देते आणि त्यामुळे मुक्ताला वाटतं की सागरचाच अपघात झालेला आहे. धावत पळत मुक्ता आता तिथून निघते आणि निघून आता हॉस्पिटलमध्ये जायला येते. तोपर्यंत सागर आता औषधं आणण्यासाठी निघालेला असतो आणि तो नर्सला विचारतो की हे औषधांचं डिपार्टमेंट कुठे आहे? नर्स त्याला औषधांचं डिपार्टमेंट सांगते आणि त्यानंतर तो आता औषधं आणण्यासाठी निघतो. त्याच वेळेला डॉक्टर येतात आणि सांगतात थोड्याच वेळात रिपोर्ट येतील. रिपोर्ट आले की सगळं पिक्चर क्लिअर होईल, काय नक्की आपल्याला करायचं आहे किंवा काय नक्की त्यांची अवस्था आहे. असं म्हटल्यावरती मग आता सागर निघून जातो. तोपर्यंत सागर औषधं आणायला गेल्यावरती मुक्ता येते आणि त्याच वेळेला इंदिरा विचार करते, अरे दार कसं काय उघडं? सागरचा अपघात झालाय म्हटल्यावरती मुक्ता पुढचा मागचा कोणताही विचार न करता ताबडतोब आता दार उघडं ठेवूनच ती हॉस्पिटलमध्ये निघालेली असते. त्याच वेळेला मग इंदिरा येते, दार लावते आणि तेवढ्यात तिला कोमलच्या ओरडण्याचा आवाज येतो. मिहीर असं म्हणत कोमल जोरात ओरडते. ज्या वेळेला कोमल ओरडते मग आता घाबरलेली इंदिरा धावत पळत तडक तिकडे कोमलच्या इथे निघून जाते. कोमलच्या इथे निघून गेल्यावरती मग आता इंदिरा इंदिरा या सगळ्यामध्ये विचार करते की माझ्या कोमलला नक्की काय झालं असेल. या सगळ्यामध्ये आता कोमलचा भीती तर नसेल ना तिला वाटली, असं म्हणत इंदिरा या सगळ्यामध्ये ताबडतोब कोमलकडे जायला लागते. तर कोमल जोरात मिहीर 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 असं म्हणत ओरडत असते. मग इंदिरा चांगलीच घाबरते. तोपर्यंत मुक्ता सिटी हॉस्पिटलमध्ये आलेली असते. सिटी हॉस्पिटलमध्ये आल्यावरती मुक्ता आता सांगायला लागते, सागर कोळी यांना मला भेटायचं आहे, कुठे आहेत ते? यावरती ती नर्स आता सगळी लिस्ट चेक करते आणि सागर कोळी कुठेच नाही आहेत असं आता म्हणायला लागते. त्यावरती मग आता तर ती सांगते, मला तर इथलाच नंबर, इथूनच तर कॉल केला होता ना मी, इथेच तर सांगितलं सिटी हॉस्पिटलमध्ये आहे म्हणून. ती रिसेप्शनिस्ट चेक करते पण कुठेच काही मिळत नाही. तेवढ्यात सागर येतो. मुक्ताला सागर दिसतो. धावत पळत मुक्ता आता सागरच्या दिशेने येते. सागरला म्हणाले ते, सागर तुम्ही ठीक आहात ना? मला किती भीती वाटत होती, तुमचा अपघात झालाय की काय असं मला वाटत होतं. सागर म्हणतो, मुक्ता काळजी करू नका, माझा नाही अपघात झालाय. पण यावरती मुक्ता म्हणते, पण काय? त्यावरती सागर घडलेली सगळी घटना सांगतो आणि सागर सांगायला लागतो की अपघात झालाय पण तो सावनीचा. असं म्हटल्यावरती मग मात्र जबरदस्त धक्का बसतो मुक्ताला. मग सागर घडलेला सगळा प्रकार मुक्ताला सांगतो. प्रकार सांगितल्यावरती मुक्ताला जबरदस्त धक्का बसतो आणि त्यावरती मुक्ता म्हणते, सावनी कुठे आहे? मग तोपर्यंत सागर आणि मुक्ता दोघंजणं सावनीच्या इथे येतात. सावनी आता हॉस्पिटलमध्ये असते. इकडे तोपर्यंत रडत असते कोमल आणि इंद्रा तिला समजवत असते. कोमल म्हणते, मम्मी मी खूप भयंकर स्वप्न बघितलं की मिहीर मला सोडून त्या मिहिकासोबत लग्न करणार आहे. मम्मी मी एकटीच तर नाही ना पडणार? यावरती स्वाती येते, काय झालं? त्यावरती इंद्रा म्हणते, काय नाही गं, तिच्या मनात जी काही भीती आहे ना ती भीती बाहेर आलेली आहे. तिला या सगळ्यामध्ये आता फक्त असंच वाटतं आहे की मिहीर तिला सोडून जाईल. यावरती आता स्वाती सांगते, तू काळजी करू नकोस, अगं दादूस आहे ना, दादूस बरा या सगळ्यामध्ये त्याला आता सोडेल, तू बिलकुल काळजी करू नकोस. यावरती इंद्रा सांगते, हे बघ आपण आहोत ना सगळेजणं, आपण सगळेजणं मिळून याच्यातून काहीतरी मार्ग काढूया. यावरती मग आता इकडे कोमल सांगायला लागते, मम्मी मम्मी मी एकटीच नाही ना पडणार. स्वाती म्हणते, मम्मी एक काम कर, तू जा दुसऱ्या रूममध्ये झोप, मी हिच्यासोबत झोपते. इंद्रा म्हणते, नको गं, मी माझ्या मांदेलीसोबत झोपते, तू तुझ्या लेकीला झोपव जा. असं म्हटल्यावरती मग आता इकडे स्वाती तिच्या रूममध्ये जाते आणि इंद्रा आपल्या लेकीला झोपवत असते आणि ती सांगते, आम्ही सगळेजण तुझ्या पाठीशी आहोत, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आम्ही तुला अंतर देणार नाही. असं म्हणत बिचारी इंद्रा रडत असते. इकडे तोपर्यंत सावनीला ज्या वेळेला भेटायला सागर आणि मुक्ता येतात, सावनी आता शुद्धीवरती येते आणि त्यावरती सावनीला आता इकडे मुक्ता सांगते, सावनी आम्ही आलेलो आहोत. आणि त्यावरती सागर म्हणतो, सावनी खरंच मला माफ कर, माझ्याकडून चूक झाली, अगं माझ्या गाडीचा वेग खूप होता आणि तू अचानकपणे गाडीसमोर आलीस. यावरती सावनी म्हणते, मुक्ता अगं लाईट्स लाव ना, इकडे इतका अंधार करून का ठेवलेला आहे? त्यावरती मुक्ता म्हणते, सावनी लाईट्स चालू आहेत. त्यावरती सावनी म्हणते, अगं मुक्ता डॉक्टरांना बोलव, मला खरंच काही दिसतच नाही आहे, काही दिसत नाही आहे, काय आहे हे? असं म्हटल्यावरती मुक्ता आणि सागर दोघंजणंसुद्धा खूप घाबरतात आणि सावनी थांब, पॅनिक होऊ नकोस असं म्हणायला लागतात. मग मुक्ता आणि सागर डॉक्टरांना बोलवतात. ज्या वेळेला डॉक्टर येतात आणि त्याच वेळेला डॉक्टर सांगतात, हो मी तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करत होतो सागर कोळी, या अशा केसमध्ये अशाच गोष्टी घडतात. म्हणजे खरं सांगू का तर ना यांचे रिपोर्ट्स येण्याची मी वाट पाहत होतो, कधी यांचे रिपोर्ट्स येत आहेत आणि कधी आपल्याला सगळं सत्य समजते अशी आता मी वाट पाहत होतो. आणि रिपोर्ट्स आलेले आहेत. काही केसेसमध्ये याचा काही परिणाम होत नाही पण काही केसेसमध्ये परिणाम होतो.
त्यांना ॲक्सिडेंटमध्ये जो काही धक्का बसलेला आहे त्यामुळे त्यांची डोळ्याची नस कमजोर झाले आणि या सगळ्यामध्ये त्यांना आता ब्लाइंडनेस आलेला आहे. यावरती सागर म्हणतो, जे काही आहे ते सगळं खर्च करा, सगळा सगळा खर्च करा, मी सगळा खर्च करायला तयार आहे, पण पण तुम्ही यांचे डोळे नीट करा. जे काही होईल महागातले महाग डॉक्टर बोलवा, पण यांना आता लवकरात लवकर बरं करा. असं म्हटल्यावर ती सावनी म्हणते, काय माझी दृष्टी गेली, माझी दृष्टी गेली, असं म्हणत ती आता रडकुंडीला येते. आणि आता ती रडकुंडीला आलेली बघून या सगळ्यामध्ये इकडे आता लगेचच मुक्ता तिला थांबव मुक्ता तिला शांत करते, डॉक्टरसुद्धा शांत करतात. आणि त्यानंतर मुक्ता म्हणते, याचा काहीच उपाय नाही आहे का? काहीतरी उपाय असेलच ना? यावरती डॉक्टर म्हणतात, नाही, याचा काही उपाय नाही आहे, कारण ही दृष्टी तिची नसच त्यांची मुळातच हे झालेली आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र खूप धक्का बसतो तो म्हणजे इकडे मुक्ता आणि सागरला. बरं, डॉक्टर जातात तर डॉक्टर जातात तोपर्यंत तिकडे येते ती म्हणजे आता लगेचच पोलीस येतात. पोलीस आल्यावरती इकडे आता ते सागरला अरेस्ट करण्यासाठी आलेले असतात. त्यावरती इकडे सावनी सांगत असते, खरं तर सागर तू मला धक्का देण्यापेक्षा मला मारून टाकलं असतंस ना तर बरं झालं असतं. तितक्यात पोलीस येतात आणि Sagar Koli you are under arrest, तुमच्या हातून एखाद्याचा जीव जाऊ शकला असता. सागर म्हणतो, मी या ह्याच्यामध्ये तुमच्याशी माफी मागतो आहे, मी माफी मागतो आहे, पण मी हे मुद्दाम नाही केलेलं आहे. यावरती ते म्हणतात, तुमची गाडी भरधाव वेगाने होती याचे आम्हाला पुरावे सापडलेत, आत्ताच्या आत्ता आमच्यासोबत चला. असं म्हणत ते आता सागरला अरेस्ट करायला निघालेले असतात. त्याच वेळेला आता इकडे मुक्ताला सागर सांगतो, हे बघा मुक्ता, मला काही झालं तरी पोलीस स्टेशनला जावंच लागणार आहे, तुम्ही या सगळ्यामध्ये सिच्युएशन हँडल करा, सावनीची ट्रीटमेंट आणि घरच्यांना सांभाळणं ही जबाबदारी आता तुमची आहे. असं म्हणत सागर आता मुक्ताला गोष्टी समजावून सांगतो. मुक्ता सांगते, इन्स्पेक्टर साहेब हे बघा, त्यांचा हेतू जर का फसवणं असतं किंवा काही दुसरं करणं असतं तर या सगळ्यामध्ये त्यांनी इकडून पळून गेले असते, पण त्यांनी जबाबदारी न झटकता सावनीला इकडे हॉस्पिटलमध्ये आणलेलं आहे आणि हॉस्पिटलमध्ये आणून आता सावनीवरती ते उपचार करतायत. याचाच अर्थ असा होतो ना की ते या सगळ्यामध्ये आता पळून जात नाहीत. यात इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हे बघा, आम्हाला आमची ड्युटी करू द्या, तुम्ही आमच्या ड्युटीमध्ये अडथळा आणू नका. असं म्हटल्यावर ती मग सागरचा नाईलाज होतो, तो जाणार. तितक्यात सावनी म्हणते, थांबा इन्स्पेक्टर साहेब, याच्यामध्ये सागरचा काहीही दोष नाही आहे, दोष असेल तर तो फक्त माझा आहे. मीच खरं तर मोबाईलवरती बघत आता चाललेले होते आणि मोबाईलवरती ज्या वेळेला मी बघत बघत चालले होते त्यावेळेला माझंच लक्ष नसल्यामुळे ही सगळी गोष्ट घडलेली आहे. तुम्ही या सगळ्यामध्ये मला म्हणजे त्याला शिक्षा नका देऊ, मला जी शिक्षा मिळाली आहे ती मिळाली आहे. असं म्हटल्यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, तुमच्यावरती कोणता दबाव तर नाही? यावरती ती सांगते, नाही, माझ्यावरती दबाव नाही आहे. मग इन्स्पेक्टर साहेब निघून गेल्यावरती इकडे मुक्ताला आणि सागरला संशय येतो आणि सावनी, का तू हे सगळं केलंस, का आम्हाला वाचवण्याचा प्रयत्न केलास, काय गरज होती तुला हे सगळं करायची? यावरती सावनी म्हणते, खरं तर आता सागर तुला त्रास देताना मला बघता पण येणार नाही आहे, त्यामुळे काय करू तुला त्रास देऊन, आणि म्हणूनच मी हा निर्णय घेतलेला आहे. तुला संशय येणं साहजिक आहे, पण तू विचार कर ज्या बाईची दृष्टी गेलेली आहे तिला तिच्या कर्माची शिक्षा मिळालेली आहे. आता अजून काय कपट कारस्थान ती करू शकते? असं म्हणत दोघंजणं आता तिच्यावरती विश्वासच ठेवायला तयार नसतात. दोघंजणं बाहेर आल्यावरती मग मुक्ता सांगायला लागते, सागर, सावनीवरती माझा विश्वासच नाही आहे. यावरती सागर म्हणतो, हो, काहीतरी तिचं कारस्थान असू शकतं, पण आत्ता सध्याच्या घडीला काय करायचं? मी खूप मोठा चूक केलेली आहे. यावरती मुक्ता म्हणते, तुमच्याकडून चूक नाही तर अपघात झालाय, त्यामुळे तुम्ही या सगळ्यामध्ये स्वतःला दोष देऊ नका, काहीही कारण नाही आहे दोष देण्याचं. असं म्हणत मुक्ता आता समजवत असते. त्यानंतर मग मुक्ता खूप मोठा निर्णय घेते. मुक्ता सावनीला घेऊन घरी येते. घरी आल्यावरती इंद्राला धक्काच बसतो. इकडे आता मुक्ता सावनीला घेऊन घरी आल्यावरती मुक्ता तिची काळजी घेते आणि तिला वचन देत असते की मी तुझे डोळे बंद करीन. पण मुक्ताला संशय असतो की सावनी बरी आहे आणि मुक्ता हे सत्य कसं शोधणार, पाहणं रंजक.